नमस्कार, मी अभिनेत्री किशोरी शहाणे विज. भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते Cinevista Marathi या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. एन्जॉय.
विवेक बेटे, इथे हुकूम माझा चालतो, तुझा नाही, समजलं?
हा हो, पण पोट माझं आहे, तुमचं नाही ना.
खाणं न खाणं मर्जी तुझी, पण इथे हुकूम माझा चालतो.
हो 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 हो
मी जो हुकूम दिला असेल त्यानुसार पदार्थ आले पाहिजेत.
हो हो.
यावर तुला काय सांगायचंय?
मला एवढंच सांगायचं की आज जर माझे वडील असते तर त्यांनी मला हातात छडी घेऊन मला सगळं खायला घाललं.
आणि माझा मुलगा जिवंत असता तर छडी बघून त्यांनी त्यांनी हे सगळे पदार्थ साफ केले असते, समजलं?
हो हो.
हां, कराटे कुठे शिकलात?
मुंबईत.
प्रगती कुठपर्यंत?
Black belt.
ऐसे. पण आम्ही विश्वास कसा ठेवायचा याच्यावर?
बसला विश्वास?
पुस्तक वाचून कोणी या गोष्टी शिकेल.
आता बसला विश्वास?
<laughs> वा, आम्ही खुश आहोत. <laughs>
Bhikaji Rao Crorepati, कंजूस लंपट सांगू किती, धनाचा लोभी बुद्धीचा कोबी, फुकट चंबू त्याची मती. हे Bhikaji Rao Crorepati.
जीवनातली घडी अशीच राहू दे. अ, अ, हे तुझं एक्झॅक्टली काय चाललंय?
प्रेमाच्या इतिहासात आणखीन एक नाव सोनेरी अक्षरात लिहिलं जाईल, लक्ष्मी, की जिने प्राणाचे बलिदान दिले पण रावसाहेब नावाच्या म्हातारशी लग्न नाही केलं.
हा, वंडरफुल. तुझं हे बलिदान वाया जाणार नाही याची मी तुला खात्री देतो. अ, पण त्यापूर्वी तू माझं एक काम करशील का?
लोक मरणाऱ्या माणसाची इच्छा पूर्ण करतात, पण ही मरणारी मुलगी तुझी इच्छा पूर्ण करेल.
हो हो.
बोल, काय काम आहे तुझं?
अ, तू एक काम कर, जरा हात वर कर आणि त्या कप्प्यातून तुझ्या वडिलांची खातेवही काढ. नाही त्यांना बघायचंय त्यांना त्यांच्या लग्नात कोणी किती अहेर दिला ते. <laughs>
मी त्या मरणाच्या दारात उभी आहे आणि तुला मजा सुचते?
मला मजा नाही, मला हसायला येते.
हस हस,
हसते. हाय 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 हाय.
पण मी मेल्यावर तू रडशील, डोकं आपटून रडशील. माझ्या आईसारखी मी स्मशानात परत नाही येणार आहे.
हे वेडी, तू मेल्याची खात्री पटल्याशिवाय मी तुला स्मशानात नेणारच नाही.
मग ठीक आहे.
हा. अगं असं काय करतेस, मी तुला मरू देईन का?
मला वाटलंच होतं की तू मला एकटीला मरू देणार नाहीस म्हणून.
काय म्हणजे?
जीवनात जशी तू माझी साथ दिलीस तशीच मरताना सुद्धा मला साथ देशील याची मला खात्री होती.
हं? नाही नाही, माझं ऐकून घे.
म्हणून मी तुझ्यासाठी रेशमाचा रेशमाचा फास तयार ठेवलाय.
नको, त्याची काय गरज नाही. हे, हे बघ, हे बघ, जोपर्यंत तू कुमारी आहेस, कुमारी म्हणजे जोपर्यंत तुझं लग्न झालेलं नाहीये तोपर्यंत तू माझी आहेस.
कुमारी म्हणून
जोपर्यंत तू माझी आहेस तोपर्यंत मी तुझं लग्न रावसाहेबांशी होऊच देणार नाही.
काय करणार आहेस तू?
नाही, रावसाहेब तसे अप्पलपोट आहेत पण तसे स्वभावाने चांगले आहेत. मी असं करतो, मी त्यांच्याकडे जाताना फास घेऊन जातो.
फास?
फास नाही ग, फासे घेऊन जातो आणि तिकडे गेले असे टाकतो की बरोबर माझ्या कचाट्यात येतील.
खरंच?
<laughs> हे बघ, तोपर्यंत तू ह्याच्यात मान ठेवून पड, आपलं तू खाली पड, हे राहू दे तसं.
आवरून टाकते.
आवरून टाक.
रावसाहेब, आपल्याला भेटायला एक तरुण आलाय.
हम्म अपॉइंटमेंट आहे?
नाही साहेब, पण आपण शिक्षकांना चार वाजता बोलवलंय, आता फक्त साडेतीन वाजलेत साहेब.
हम्म काय काम आहे त्याचं?
काय खाजगी आहे म्हणे साहेब, टॉप सिक्रेट.
आत पाठवून दे त्याला.
होय साहेब. साहेब.
नमस्कार.
नमस्कार. बस.
हो, खरं सांगू का रावसाहेब,
काय,
माझे जर वडील असते ना तर आज ते तुमच्या एवढेच असते हो.
माझा मुलगा जर जिवंत असता तर तोही तुझ्याच वयाचा असता.
हो ना?
बहादूर, चा चहा घेऊन ये आणि चहाबरोबर नाश्ताही घेऊन ये.
होय साहेब. Yes sir.
हा, तुमचा मुलगा एक्सपायर्ड झाला का, वारला का?
खात्रीपूर्वक काही तसं सांगता येत नाही.
मग मी तुम्हाला सांगतो तो जिवंत असणार.
<laughs> त्याच आशेवर मी आत्तापर्यंत जगत होतो.
हा
पण काही दिवसापूर्वी एक साधू महाराज माझ्याकडे आले आणि त्यांनी माझा हात बघून मला सांगितलं की तुमच्या परिवारात कोणीही जिवंत नाही.
हा
आज मला माझ्या मुलीची पण आठवण येते.
हो,
तुझं नाव काय?
विवेक.
चहा साहेब.
हां, ठेव. बहादूर,
होय साहेब.
चहा बरोबर नाश्ता आणायला सांगितला. चार बिस्किट म्हणजे काय नाश्ता का? जा, जाऊन घेऊन ये. पिस्ता, बदाम, काजू, अक्रोड, किशमिश आणि बरोबर केक सुद्धा घेऊन ये.
होय साहेब.
जा.
हा सारखी तलवार घेऊन फिरतो काय? <laughs> खरं सांगू का, एवढं पुरे झालं हो, कशाला अजून अक्रोड वगैरे ना.
विवेक बेटे, इथे हुकूम माझा चालतो, तुझा नाही, समजलं?
हा हो, पण पोट माझं आहे, तुमचं नाही ना.
खाणं न खाणं मर्जी तुझी.
हो हो,
पण इथे हुकूम माझा चालतो.
हो हो
मी जो हुकूम दिला असेल त्यानुसार पदार्थ आले पाहिजेत.
हो हो.
यावर तुला काय सांगायचंय?
मला एवढंच सांगायचं की आज जर माझे वडील असते तर त्यांनी मला हातात छडी घेऊन मला सगळं खायला घाललं.
आणि माझा मुलगा जिवंत असता तर छडी बघून त्यांनी त्यांनी हे सगळे पदार्थ साफ केले असते, समजलं?
हो हो.
हां, काय करतोस तू?
मी भिकाजी सेठकडे अकाउंटंट आहे.
ओ my dear Bhiku, परवाच त्याच्याकडे गेलो होतो.
Bhiku? हा.
<laughs> किती पगार देतो तो तुला?
पगार मी फुकट काम करतो.
अगदी फुकट?
अगदी फुकट.
हे बघ विवेक, मी तीन ट्रस्ट चालवतो.
बर.
तू जर त्यांचं काम बघितलंस तर मी तुला महिन्याला दोन हजार रुपये पगार देईन.
नाही रावसाहेब, I am very sorry, पण आता ते शक्य नाही आहे.
मर्जी तुझी, पण जेव्हा केव्हा तुला वाटेल त्यावेळेला या बंगल्याचे दरवाजे तुझ्याकरता खुले आहेत, समजलं?
हा.
साहेब, दोघींपैकी एक शिक्षिका आली आहे.
चार वाजले, वेळ कसा गेला काही समजलंच नाही.
हो ना.
अधूनमधून येत जा विवेक.
हा.
हा अच्छा,
अच्छा, नाही मला जे बोलायचं ते तसंच राहिलं ना.
हे बघ, उद्या पुन्हा ये. हा हा, शिक्षकांना आतमध्ये घेऊन ये.
मी? हा हा, चला.
चला.
तलवारीला धार असते तर बोल नाही.
नमस्कार.
नमस्कार, बसा. हम्म, कराटे कुठे शिकलात?
मुंबईत.
प्रगती कुठपर्यंत?
Black belt.
ऐसे. पण आम्ही विश्वास कसा ठेवायचा याच्यावर?
बसला विश्वास?
पुस्तक वाचून कोणी या गोष्टी शिकेल.
आता बसला विश्वास?
<laughs> वा, आम्ही खुश आहोत. <laughs> आपण चहा पिऊया. बहादूर, ताजा चहा घेऊन ये.
हो साहेब.
अ, बहादूर म्हणाला आपण इथे मुलांसाठी व्यायामशाळा सुरू करणार आहात.
राईट. आजची लहान मुलं म्हणजे देशाचे भावी नागरिक. देशाची आजची पिढी जर मजबूत झाली तर देशाचा पाया सुद्धा मजबूत होईल. <laughs> कराटे शिकवण्याबद्दल आम्ही एक हजार रुपये महिना देऊ.
अ, मी पगार घेणार नाही.
काही कारण?
माझ्या खात्यावर एक लाख रुपये आहेत.
<laughs> माझ्या खात्यावर एक करोड रुपये आहेत.
कुठून आले?
<laughs> हम्म, पूर्वी मी माझ्या कुटुंबासह भवाली गावात राहत होतो. माझ्या जीवनाची सुरुवात एक सामान्य सैनिक म्हणून झाली. पुढे काही कारणास्तव मी कर्नल असताना मला राजीनामा द्यावा लागला.
मला गिर्यारोहणाची आवड होती. माझ्या सैनिक मित्रांसह मी सबंध हिमालय पालथा घातला. आम्ही माउंट एव्हरेस्टवरती चढाई करणार होतो, पण त्या सुमारास एक मोठं हिमवादळ झालं आणि त्या हिमवादळामध्ये बर्फाचे मोठमोठे कडे कोसळायला लागले. आम्ही पुढे पळत होतो आणि बर्फाचे कडे आमच्या पाठीपाठी येत होते. बर्फाचे कडे काही आमचा पिछा सोडत नव्हते.
पुढे?
हम्म हिमालयाच्या पायथ्याशी एका सरकारी दवाखान्यात ज्या वेळेला मी शुद्धीवर आलो त्यावेळेला मला कळलं की काही आदिवासी लोक मी बेशुद्ध असताना मला तिथं घेऊन आले. त्यानंतर आश्चर्याचा मला एक आणखीन धक्का बसला. या सगळ्या प्रकारानंतर माझे मित्र आणि मी मृत म्हणून घोषित केलं गेलो होतो.
तुमच्या परिवाराचं काय झालं?
माझ्या गैरहजेरीत दरोडेखोर माझ्या मुलाला पळवून घेऊन गेले. त्यानंतर माझी बायको सगळ्या जमीन जुमला जायदाद विकून मुलीला घेऊन कुठे गेली काहीही माहीत नाही. त्यांचा शोध घेत घेत मी इथपर्यंत पोचलो. आता मी पार थकून गेलो आहे.
रावसाहेब, तुम्ही करोडपती कसे झालात?
ते एक दुसरं आश्चर्य आहे. माझ्या सगळ्या दुःखावरती मलमपट्टी म्हणून का काय, माझे एक निपुत्रिक मामा वारले आणि त्यांच्या मृत्यूपत्रानुसार मी त्यांच्या गडगंज संपत्तीचा वारस झालो आणि लक्ष्मी माझ्याकडे चालत आली. <laughs> हा, अजूनही तुझी इच्छा असेल तर हजार रुपये महिन्यावर तू काम करू शकतेस.
नाही रावसाहेब, कशाची आशा न ठेवता तुम्ही एवढी निस्वार्थ सेवा करीत असताना मी मोफत शिक्षण द्यायला तयार आहे.
ठीक आहे, मला आनंदच आहे. आपण चहा घेऊया.
हे Bhikaji Rao Crorepati.